पुणे - बेंगलोर महामार्गावर अंबप फाट्यासमोर बेंगलोरहून पुण्याच्या दिशेनं निघालेल्या आराम बसवरील चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे बस रस्ता दुभाजकाला धडकून पलटी झाली. या अपघातात तिघेजण किरकोळ जखमी झाले.
बँगलोरहून प्रवासी घेऊन रविवारी रात्री आराम बस पुण्याला निघाली होती. पुणे - बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून आज सकाळी 7च्या दरम्यान ती बस हातकणंगले तालुक्यातील अंबप फाट्याजवळ आली असता चालकाचा बसवरील ताबा सुटला. उतार असल्यानं बसचा वेग जास्त होता, त्यामुळे बस रस्त्याच्या मध्ये असलेल्या डिवायडरला धडकून पलटी झाली. अपघात होताच प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा केला. बसच्या संकटकाळी बाहेर पडणाऱ्या दरवाजातून प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं. या अपघातात रतन अनशन, जगदीश पुजारी आणि उषा पुजारी हे 3 प्रवासी किरकोळ जखमी झाले. घटनास्थळी रुग्णवाहिकेला बोलावून जखमींवर रुग्णवाहिकेत प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली नव्हती.